Thyroid हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, त्याचबद्दल आपण आसने करत आहोत. थायरॉईड क्युअर करण्यासाठी किंवा थायरॉईडचे जे परिणाम आहेत ते कमी करण्यासाठी आपण हे आसने करत आहोत. ही आपली सिरीज चालू आहे. आणखीन व्हिडिओ आपण बनवले आहे ते तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नक्की चेक करा. हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाली दांडेकर. Yogsparsh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आपण थायरॉईडच्या रिलेटेड आसनं करत आहोत. ज्यावेळी तुम्ही थायरॉईडसाठी आसने करत असता त्यावेळी तुम्ही लक्षात घ्यायचं तुमच्या थ्रोटवरती, घशावरती त्याचा स्ट्रेच पडला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतात, थायरॉइड ग्रंथी ॲक्टिव्हेट होतात आणि आपले हार्मोन आहे ते व्यवस्थित सिक्रेशन करायला चालू करतात. त्यामुळे पहिलं आसन बघूयात आपण, सेतुबंधासन. ह्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हळूहळू स्टेप करत जा, नक्कीच तुम्हाला ह्याचा रिझल्ट येणार आहे. त्याच्यासाठी पाठीवर झोपून घ्यायचे, आधी एका कुशीवर यायचं, पाठीवर झोपून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दोन्ही पायामध्ये आपल्या शोल्डर एवढं डिस्टन्स, शक्य होईल तेवढे पाय आपल्या हिपच्या जवळ घ्यायचे. दोन्ही हात खाली किंवा दोन्ही हाताने तुम्ही घोटा पकडला तरी चालेल. श्वास घ्यायचा, श्वास सोडत आधी पोट टक करून घ्यायचंय, पोट आत, श्वास घेत श्वास सोडत आधी कंबरवर, मग छातीवर आणि मग आपला जो आपली चीन आहे ती छातीला टेकवण्याचा प्रयत्न. वर बघायचा आहे, टेन काउंटसाठी होल्ड करायचं आहे. टेन काउंट नंतर हळूहळू खाली यायचं आहे. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, पाठीला कोणताही जर्क बसणार नाही किंवा एकदम सडनली करून जाऊ तुम्हाला काही दुखापत होणार नाही याची काळजी घ्यायची. एका कुशीवरून उठून बसूया. दुसरं आसन आहे कॅट अँड काव पोज. मी ते देखील दाखवते तुम्हाला. मॅटवरती जायचं आहे. परत त्याच्यामध्ये गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर, दोन्ही हात पुढे, हात आपला काटकोनात आहेत का बघायचे, हा पार्ट आहे तो काटकोनात आहे का बघायचा. पहिल्यांदा आपली हिप टिल्ट करून घ्यायची, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत परत पाठीचा कर. आता कर करताना तुमची हनुवटी आहे ती चेस्टला टेकवण्याचा प्रयत्न. ओके, परत स्ट्रेच, परत कर, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. याच्या दोन्ही आसनामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल आपण स्ट्रेच देतो आपल्या थ्रोट मसलवरती किंवा घशावरती. हे दोन्ही देखील आसनं करायचे आहेत. लक्षात ठेवायचं, ज्यांना बॅक पेन जास्त आहे ते करायचं नाही. आणि तुम्हाला मी ह्याच्यानंतरची काउंटर पोज देखील दाखवते. ज्यावेळी तुम्ही दोन्ही आसनं करून होता त्यावेळी वज्रासनामध्ये जायचं आहे, दोन्ही पायामध्ये डिस्टन्स करायचं आहे, घ्यायचं आहे आणि सिम्पली बालासन.
टेन काउंटसाठी होल्ड करायचं आहे आणि हे आसन करायचं आहे. लक्षात घ्या, आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांना बॅक सर्जरी जास्त आहे त्यांनी करायचं नाही, बॅक पेन सिव्हिअर आहे त्यांनी अजिबात करायचे नाही. या दोन्ही आसनं तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट होऊनच करायचं आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यावरती थायरॉइडवरती आपण फेस योगाचे देखील आसनं केले आहे, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की चेक करा, तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी मी मनापासून तुमचे धन्यवाद करते आणि thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.